नमस्कार मित्रांनो, मी चेतन माली आपल्या चेतन आगरी चॅनलवरती पुन्हा एकदा खूप दिवसानंतर स्वागत करतोय भावानं. तर खूप दिवस तुम्हाला झुंजीचे व्हिडिओ काय बघायला भेटल्यात नाही यावर्षी, कारण का आपले बैल मालक सध्या काय रिस्पॉन्स देत नव्हते. पण आज एक झुंज आहे मित्रांनो, आपण ते बघायला चाललो आहे. तर नक्कीच आपले व्हिडिओ तुम्हाला आवडतात झुंजीच्या, कारण का आपण जे आहे ते फेस टू फेस दाखवतो आणि चांगल्या प्रकारे शूटिंग करण्याचा प्रयत्न करतो. तर ह्यावेळेस कदाचित चांगली शूटिंग व्हायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. तर कंटिन्यू राहा, बघूया. पब्लिक तर पुढे चालले, तुम्हाला दाखवतो. हे बघा, सर्व झुंज बघायला चाललेत. आता तुम्हाला जाग्यावरती गेल्यानंतर दाखवतो की बैलांची कोणते कोणते बैल आहेत ते. तर मित्रांनो हे बघा, आपण शेतावरती पोहोचलो आहे आणि ह्या शेतामध्ये झुंज लावणार आहेत. आणि तो बघा स्मॉल पांडूची एंट्री बघा, दाखवतो मला, खूप लांब आहे हा बघा. तो वरून खाली येतोय. या पांडू या या. थोडंसं जवळ जाऊन दाखवतो मित्रांनो. थोडासा तुम्हाला माहिती आहे की हा पण बैल थोडासा ॲग्रेसिव्ह आहे, तरी पण प्रयत्न करतोय जवळ न जाण्याचा. राहू दे राहू दे राहू दे राहू दे, आधी येऊ दे.
असून दे.
तर बघा मित्रांनो, बघा मित्रांनो डिरकाली बघा बैलाची काय एक नंबर आहे. तर आज जर झुंज झाली ना, तुम्हाला लाईव्ह झुंज चांगली बघायला भेटणार आहे. जशी आपली कबीर आणि बिग पांडूची झुंज बघायला भेटली होती, तर तशी झुंज आज बघायला भेटणार आहे. बैल बघा मित्रांनो, तुम्हाला ब- मागे तुम्ही जर वाड्यामध्ये बघित असाल बैलाची तर परिस्थिती कशी होती, आणि आत्ता बैल बघा टॉपचा हत्यार आहे. फक्त शिंगामध्ये बैल थोडा समोर पाहिजे होता, शिंग होती तेवढी भरपूर होती, पण सा हा समोर ते उभं राहा, समोर ते उभं राहा. तर आता हो तुम्ही इथं उभं राहा. बघा मित्रांनो, जवळून दाखव जरा, बैलाचा रग आहे बघा, एकदम रगील आहे बैल, पण फक्त काय शिंगामध्ये फसलाय थोडासा एवढाच. शिंग जर अजून फक्त समोरच्या साईडला पाहिजे होती ही शिंगा, एवढीच शिंगा, शिंग काय तोकडी नाही आहेत, शिंग बरोबर आहेत, फक्त फ्रंट साईडला पाहिजे होती. बैलामध्ये रग आहे ना भरून एकदम बोलतो ना कचून कचून भरलेला आहे. तर थोडीशी व्हिडिओ लॉंग होईल कदाचित मित्रांनो, कारण का तो बिग पांडू अजून आला नाही, तर त्याच्यामुळे तोपर्यंत स्मॉल पांडूचा तुम्ही रग बघा किती भारी आहे. बघा डिरकाली बघा मित्रांनो, टॉपची डिरकाली आहे. आणि बैलाच्या शरीरानुसार त्याचा गर्दान तुम्ही बघितला ना, तर थोडा फ्रंटला दाखवण्याचा प्रयत्न करतो. गर्दान एक नंबर आहे मित्रांनो.
काय झालं रे, येते का नाही?
बघा,
तो मारल आपल्या माहिती आहे.
हा असू दे, हार जीत असते हो, पण तेवढी पण एक हे आला काय. तर तो बैल बघा मित्रांनो, बिग पांडू पण येतोय. आणि ह्यांची जर झुंज झाली तर मित्रांनो कमीत कमी तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं कुठे जात नाही, किमान दहा तरी मिनटं चांगलीच बघायला भेटणार एवढा नक्की. आणि बैल थांबलाय त्या हिशोबानं.
नाही ठेवतो रशा ठेवतो बैल.
रस्ता कशाला बांधले आहो?
सोर हो तिकडे सोरा, बैल अंगावर येईल.
अंग करते काय? नाही ना, नाही. तर बघा मित्रांनो, बैल तर थांबलेच मित्रांनो. नाही घेल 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 तात्या थांबा, घेल घेल घेल, तुम्ही नका जाऊ तात्या, बाजूला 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 घेल. हे बघा, चाल रे पांडू घ्या. तर बघा मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा एक नंबर आहे. आणि खेळण्याची टेक्निक बघा बिग पांडूची. झुंजीमध्ये बोलत नाही आता जास्त करून, तुम्हीच बघा, पण बैलाची उचलण्याची टेक्निक बघा एक नंबर आहे. तात्या तात्या आवाज ना करू, खेळू दे त्यांना, आरामात खेळू दे, दहा मिनिटं तरी होऊ दे झोंबी. हा आवाज ना करू, खेळू द्या. जा जा इकडे जा जा जा, लवकर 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 जा. केला सावकाश केला सावकाश केला सावकाश केला. तर दोघे पण सध्या मित्रांनो जागेवरती होते, पण बघा बिग पांडू आणि स्मॉल पांडू. तात्या आवाज नको, आवाज नको, आरामात खेळू दे ना, एक वयाचा आणते ना, आरामात खेळून दे. आपल्याला एक तास अजून काय, गाडी आपण लेट करू, गाडी लेट करू. मुर्गी सोडायची ना पहिला, मुर्गी पहिला आधी सोडायची. आता ही कशी माहिती आहे, शिंगा जर ते ह्याची पाठीमाग आणि ती अडकली नाही मुर्गी म्हणजे बघायला नको, त्रास नाही होणार. पण त्याचं घ्या घ्या रे पांडू घे. तर थोडा मित्रांनो आवाज देतोय आपण, पण आपण बैलांच्या काठी घेऊन त्यांच्या पाठीपाठी धावत नाही मित्रांनो. जर तुम्ही काही जर झुंजीमध्ये बघितलं तर बैलांच्या पाठीशी काठी घेऊन धावतात, आणि त्याच्याने होतं काय की जे बैल आहेत ना, शिंगांचा टेन्शन दोन्ही पण, हां काय गरज नाही.
भले बाबा शिंगाचा टेन्शन नाही भाऊजी. पेटवायला
ही ह्यांची दोघांची जी अशी शिंग शिंगांची आहे ना,
चले चाल.
बघा मित्रांनो, दोघांचा रग बघा. आणि काठी घेऊन फिरलात ना पाठीशी तर काय होतं माहिती आहे काय, बैल जो जिंकणार आहे ना तो घाबरतो. म्हणून कधी पण काठीचा विषय आहे ना लांब ठेवायचा बैलांपासून. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माहिती आहे का तुम्हाला की आपल्या गावात आहे ना सध्या महादेव गाणेकर आणि महादेव कांबळे, आता ह्या हे जे दोन्ही बैल आहेत ना महादेव नावांच्या म्हणजे यांच्या आहेत. एक आपला एक स्मॉल पांडू आहे तो आपल्या सासऱ्यांचा आणि बिग पांडू आहे तो महादेव गाणेकर तात्या, म्हणजे तुम्ही त्यांना तर ओळखताय. हे दोन्ही मालक इकडे बघा. तर आरामात खेळू दे, आवाज नका करू, चांगला खेळतील. भिवा फोडला बघा, भिवा भिवा फुटल्या ना. तर ह्या वेळेस आपण कुठल्याही प्रकारची म्युझिक वगैरे आवाज वगैरे ॲड नाही करत, कारण का प्रत्येक भरपूर मित्रांचे कमेंट्स असतात की आम्हाला जे नॅचरल ते दाखवण्याचा प्रयत्न करा. पण काय होतं की कधी कधी यूट्यूबच्या नियमामध्ये बसत नाही मित्रांनो, तर त्याच्यामुळं आपण ते करतो त्या गोष्टी. पण ठीक आहे, तुमची इच्छा आहे.
पांडू
थांबा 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 हो मामा, राहू द्या तुम्ही, तुम्ही साईडला व्हा, त्यांना किती दम खाऊन खेळू दे. जागे जाग्यावर तो दोन्ही बैलांना
चल पांडू
आवाज द्या, आवाज लांबून आवाज द्या, काठी घेऊन जाऊ नका.
पांडू.
घे पांडू घ्या.
आमच्या जीवावर फुटला वाटतं.
हम्म, फुटला तुमचा, फुटला.
झाले सिंगाने हात लावून देत नाही आमचा अजिबात. चले
शिंगा दोघांची बरोबर आहे, काय प्रॉब्लेम नाही तुमच्या शिंगामध्ये.
ए चल पांडवा चल
चल घ्या रे.
चल ते जा चल पांडवा.
तर अशी शेतामध्ये झुंज असली ना मित्रांनो की जवळून शूट करायला पण भारी वाटतं, म्हणजे हां हां नाक घसत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी शेती कापली ना, त्या शेतीचा जो आपला चौथारा आहे, ज्याला आपण ह्याला काय बोलतो जाते आपण, नाही नाही ह्याला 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 काय बोलतो, हां चोथा.
हॉटेल आमचं हॉटेल
जो चोथा आहे ना मित्रांनो, तो जो नाकाला घसतो ना तेव्हा जो
आमच्याला ह्या ह्याला धासलो आमचं हॉटेल आम्हाला माहिती आहे ना.
तेव्हा जो होणारा जो हे आहे ना त्यांना जो राग येतो त्या चौथाऱ्या नाकाला घसल्यामुळं, तर तेव्हा ती चीड आहे ना ती बैलांना खऱ्या अर्थानं झुंजीसाठी प्रवृत्त करते. तर ज्यांनी झुंज म्हणजे बैलांचे लावलेले नसेल किंवा ज्यांनी गुरं पाळली नसेल त्यांना त्या गुरांचा अनुभव नसेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या झुंजी आपण लावतो तर चांगल्या ठिकाणी लावतो. आणि एका माझ्या मित्राचे कमेंट होती की मी अनसबस्क्राईब करतो तुला, कारण का तुम्ही ह्या झुंजी लावता आणि गुरांचे पाय वगैरे मोडल्यानंतरला त्यांना वाऱ्यावर सोडता, कसा यांना देता. तर आपल्याकडे मित्रांनो अशी परिस्थिती नाही आहे. आणि तुम्हाला जर मी एक काही कधीतरी मला तो योग आला ना तर व्हिडिओमध्ये या बैलाला दाखवेन. गेली चार वर्ष तो खोंड आहे ना म्हणजे नांगरकीला चालत नाही, मोडला आहे तो, पण त्याच्या मालकाने आजपर्यंत त्याला कसायला दिला नाही, कारण का ते आपले संस्कार आहेत मित्रांनो, आपल्याकडचे ते हे नाही.
बैल मोडला म्हणून कसायला देण्याची ती आपली माणसांची सवय नाही. तर सगळ्या सगळीच माणसं चांगली आहेत किंवा सगळीच माणसं वाईट आहेत असं पण मी म्हणणार नाही, पण आपल्याकडे सहसा नाही होते ह्या गोष्टी, म्हणून आपण तुम्हाला ह्या गोष्टी दाखवतोय. जाऊ दे, खेळू दे खेळू दे खेळू दे, तुम्ही हा हे करून नका त्यांना. आपण पाहिजे तर व्हिडिओ थोडीशी कटकट करून थांबतात ना, कट करू तर काय दोघं पण जाग्यावर जाण बघा, काठीला काठीला घाबरतील, दुसरा काय नाही. तर बघायला पब्लिक बघा खूप लांब उभी असते, फक्त आपण शूटिंग करतोय म्हणून, आणि दोन मालक बैलांचे हेच जवळ आहेत. तर आपली पब्लिक बैलांच्या मध्ये कधी उभी राहत नाही, त्याचं कारणच हे आहे की आपल्या झुंजी ह्या शेतकऱ्यांच्या बैलाच्या आहेत. कारण का शेतकऱ्यांच्या बैल ही नांगरकीचे बैल आहेत. तुम्ही जर बघितलं असाल आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये तर नांगरकीला हे वापरलेले बैल आहेत. मी त्या साईडला उभारता, नांगरकीला वापरलेले बैल आहेत. तर त्याच्यामुळं काय होतं की आपण या झुंजी लावतो ना त्या फक्त आणि फक्त बैलांच्या हितासाठी, कुठल्याही प्रकारे आपण त्यांना दुखापत व्हावी हा आपला विषय नाही मित्रांनो. चल घे पांडू घे, आता दोघं पण पांडू आण, स्मॉल पांडू आणि बिग पांडू, लावा ताकद. नाही जीवावर पहिलाच फुटला तुमचा, पहिलेच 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 एक मिनिटाच्या आतमध्ये फुटला. तर बघा मित्रांनो दोन्ही पण मालक आहेत, महादेव कांबले आणि महादेव गाणेकर. एक नंबर हा, एक नंबर. बघा मित्रांनो ही झलक जी होती ना एक नंबरची होती. बघा उचललेला बैलाला तरी पण त्यांनी सावरला स्वतःला.
ही मस्त होती हो.
हा हो, ही मस्त झाली बघा.
ही आता मस्त होती.
झाली आता अकरा मिनटं झालीत, पण त्यातली पाच सहा मिनटं ते चांगलं खेळलं ते. तर मित्रांनो जास्त व्हिडिओ मोठी झाली तर आपण तुम्हाला शॉर्ट करून दाखवणार आहोत थोडीशी, कारण काय एवढी पण व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत नाही. तर आपण जेवढा ॲग्रेसिव्ह असेल तेच आपण दाखवणार आहोत, जे झुंज खेळले तेच दाखवणार. म्हणजे स्टॉप मध्ये मध्ये जे थांबतायत तर ते आपण थोडेसे मध्ये मध्ये कट करणार आहोत, तर नक्की समजून घ्या. ओरिजिनल दाखवायला गेलो तर अर्धा तास पण पुरणार नाही मित्रांनो या बैलांना, कारण का दोघे पण एकाच लायकीचे बैल आहेत. बघा हो, जे आवाज करतायत ना फोपावतात एकमेकाच्या अंगावरती. तर एक नशीब आहे मित्रांनो की आपण गावी आलो आणि आपल्याला ही झुंज बघायला भेटले, हा एक आपला नशीबच समजायचा. खरं तर ही झुंज सकाळी लागणार होती, पण आम्ही थोडंसं काही कारणास्तव लेट झालो, तर त्याच्यामुळं ही झुंज आपण संध्याकाळी घेतली. म्हणजे आता स वाजलेत साडेचार, म्हणजे हा उन्हाचा शांत होण्याचा टायमिंग आहे. आणि बैलांना मित्रांनो लवकर झुंज संपवायला पाहिजे म्हणून अशी आवाज करतायत माणसं, पण आपली काठी घेऊन जात नाही, हे बघा महत्त्वाचं आहे. ते बघा वरती पण बैल उभे आहेत, पण ते आपली त्यांची ट्रायल घेतात एकमेकाची.
तर दोघांची पण बॉडी बघितली तर समसमान आहे मित्रांनो, फक्त बिग पांडू थोडा म्हणजे जास्त आहे जर तुम्ही बघितलं तर. मेहनत आहे मित्रांनो शेवटी, खाना खानपान पण तसंच आहे. हो मामा, हां तिकडे तिकडे उभं राहा, नाही तर वाड्यावर जातील ते, वाड्याकडे जातील वाड्याकडे. बघा मित्रांनो, समसमान ताकदीचे जर पाडे असले आणि शिंग पण त्यांचे समसमान असले तर झुंज कशा प्रकारे होऊ शकते, तर हा एक उत्तम उदाहरण आहे. आपण कधी कधी आता तुम्ही जर कबीरचा बघितला तर कबीर कसा एक बोलतात ना, कबीर किंवा गुलशन आमचा, यांची शिंगांची झुंज होती आणि टेक्निक पण होती. शेवटी बघा देवाने ईश्वराने सर्वांना प्रत्येकाला काही ना काहीतरी कमी दिले मित्रांनो, काही ना काहीतरी जास्त दिले. तर कदाचित गुलशन असो किंवा टिकू सॉरी कबीर असो, तर ह्या बैलांना देवाने वरदानच दिला होता चांगला शिंगांचा, त्याच्यामुळे ते शिंगाने झुंजा केला. तर भरपूर मित्र बोलायचे अरे शिंगाने झुंजा केला, तर मित्रांनो शेवटी बघा ज्याच्याकडे जे आहे ते त्याचा वाप वापर पण करता आला पाहिजे. आता भरपूर जर आपण बैल बघितला त्यांचे शिंग असतात, तर पब्लिक नाही, पब्लिक इम्पॉर्टंट नाही भाई. तर समान ताकदीचे पाडे, Big Pandu versus small Pandu. तर आजची बघा पब्लिकची पूर्ण बोलतात ना एक इच्छा होती बघण्याची, ती आज पूर्ण होते. समोर समोर बघायला भेटते हे खूप महत्त्वाचं आहे, कारण का खूप साऱ्या झुंजी होतात मित्रांनो. आता त्या दिवशी पण कबीरची आणि बिग पांडूची झुंज झाली, पण ती आपल्याला व्हिडिओमार्फत बघायला भेटली नाही किंवा प्रत्यक्षात फक्त त्यांच्या मालकांना बघायला भेटली, एकाच मालकाला बघायला भेटली, बिग पांडूच्याच मालकांना बघायला भेटली. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो मालकांचा आवाज आहे, ते थोडे बैल थांबून खेळतात म्हणून ते वेळ जाईल, म्हणून त्यांचा असा प्रयत्न आहे की बाबा जे काय आहे ते एकमेकाला मारा लवकर, आम्हाला आमच्या कामाला जाऊ द्या, असा विषय असतो. प्रत्येकाची वे वेगळी सोच. आता माझी मी माझा म्हणाल तर मला असं वाटतं की बैलांनी शांतपणे झुंज खेळावे, भले एक तास दोन तास, ज्यांची थांबण्याची इच्छा आहे त्यांनी थांबावं, नाही त्यांनी विषय नाही त्यांचा. पण कसं आहे की सर्व कामाची माणसं आहेत आणि त्यांना असं वाटतं की बैलांची झुंज लवकर संपावी, कारण का जेणेकरून बैल पण लव कमी थकावेत आणि लवकर झुंज संपली म्हणजे कसं की थोडासा त्यांना पण आराम भेटेल नंतरला. जास्त टाईम झुंज खेळले की मग त्यांना थोडासा त्रास होईल, पण त्यांचा स्टॅमिना आहे तोपर्यंत खेळणार मित्रांनो ते.
हां, तर आजपर्यंत जसं सपोर्ट करताना मित्रांनो वाईट कमेंट करत नाही तुम्ही, तसं करू नका, कारण का आपण तुमच्यासाठी मेहनत करतो, आपल्या यातून एक रुपयाचा फायदा नाही आणि फायदा करण्याची इच्छा पण ह्या गोष्टीमध्ये. त्यासाठी आपण एक वेगळा चॅनल ओपन केला, त्याच्यावरती आपण चेतन आगरी व्लॉग्स, म्हणजे हा जर मराठी चॅनल असेल चेतन आगरी म्हणून, तर आपण चेतन आगरी व्लॉग्स म्हणून एक नवीन चॅनल ओपन केला आहे. जर ज्यांच्यासाठी माहिती नाही त्यांच्यासाठी सांगतो. तर त्या चॅनलवरती आपण गुरांची गुरं का पालावीत आणि गुरं का टिकावीत आपली, त्यासाठी आपला प्रयत्न असतो, तो आपण चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्ही ते त्याच्यावरती व्हिडिओ व्हिडिओज आहेत ज्या त्या जाऊन आपल्या चॅनलच्या पेजवरती जाऊन चेतन आगरी ब्लॉग्स म्हणून आहे, ते तुम्हाला मी एकदा स्क्रीनवरती पण देईन आणि त्याची कमेंटमध्ये देखील बॉक्स देईल, सॉरी कमेंट बॉक्समध्ये एक त्याची हे देईल, लिंक देईल आणि डिस डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक देईल. तर त्याच्यावर जाऊन तुम्ही चेक करा आणि तोही चॅनल तुम्हाला बघायला आवडेल, कारण का त्याच्यावरती पण आपण चांगले चांगले व्हिडिओ अपलोड केल्यात आणि भरपूर लोकांना आवडल्यात ते मित्रांनो. चांगले चांगले कमेंट्स आहेत त्याच्यावरती आणि ह्याच कमेंट्स मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करतात. तर कदाचित व्हिडिओ मोठी आहे होईल, पण नक्कीच पूर्ण बघण्याचा प्रयत्न करा, कारण का आपण ज्या व्हिडिओ दाखवते बघा तुम्ही मा- एक माझ्या व्हिडिओमध्ये एकही माणूस म्हणजे असा जवळजवळ काठी घेऊन फिरत नाही. त्यामुळे ह्याच झुंजींचा अनुभव तुम्ही बाकी चॅनलवरती झुंजी बघत असाल, त्यांची शूट करण्याची पद्धत आणि थोडीशी वेगवेगळी आहे. प्रत्येकाकडं इक्विपमेंट नाही आहे तशी चांगली इक्विपमेंट. मी कदाचित चांगला मोबाईल माझ्याकडे आहे, मी मोबाईलने शूट करतो हे पण सांगतो मला.
कुशीवरती झाला तर फसल आमचा, कुशीवर गेला का फसल.
हां, कुशीवर झाला तर हां बघा आता पण सतरा मिनटं झालेत मित्रांनो, परंतु झुंज सोडायचा काय विषय नाही कोणाचा. झुंज हा त्याच्यातून कोण जिंकेल काय सांगता येत नाही, पण झुंज मात्र दोन्ही बैलांनी अशी खेळले की अतिशय उत्कृष्ट झुंज बघण्यासारखी झाली आहे. भारी वाटली झुंज बघायला. आणि बैलांच्या समोरती मालक पण आहेत, स्मॉल पांडूचे मालक समोरती सदा कांबले, छोटे मालक मोठे मालक. बघा मित्रांनो बैलांचा आवाज बघा, तुम्हाला जर व्हिडिओमध्ये आवाज येत असेल ऐकायला, दोघे पण घोरवत आहेत एकदम. आणि आता ते इतके ॲग्रेसिव्ह झालेत ना दोघं पण की मला वाटते बिग पांडूचे मला डोले बरोबर बघायला भेटत नाही, पण स्मॉल पांडूचे डोले जे बघताय तुम्ही ते तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार नाही, पण इतके लाल भडक झालेत ना, फुल गरम झाला बैल, फुल म्हणजे फुल ॲग्रेसिव्ह एकदम. हे बघा बिग पांडूचा डोले एकदम शांत आहेत, काजली डोले आहेत, पण ह्याचे एकदम रागीट डोले आहेत, एकदम फुल राग असलेला बैल आहे स्मॉल पांडू. ते बघा जर असा उचलला, जर कुशीवरती जर उचलला मित्रांनो तर झुंज ही बिग पांडूची असेल, पण जर कुशीवरती उचलून दिला नाही तर झुंज ही अति टट्टीचीच होणार आहे आणि झाले आतापर्यंत.
बघता बघता किती मिनटं झाली बघा. तर आधीमध्ये स्टॉप जे ते थांबलेत तर ती व्हिडिओ मी स्टॉप करून तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय सुंदर व्हिडिओ मित्रांनो. मला वाटते त्या साईडून थोडीशी शूट करतो, कारण का उन्हाचा जो आता ऊन बघा अस्ताला आहे, सूर्य अस्ताला आहे, तर त्याच्यामुळं आपला पश्चिमेला सूर्य गेल्यामुळं ते वरच्या बाजूने थोडीशी व्हिडिओ शूट करते. बघा इथून जरा व्हिडिओची चमक वेगळी आहे. ते स्वतःची मेहनत केलेली आहे, अंग मेहनतीने बैल तयार केले ते. बघा मित्रांनो, बिग पांडू ॲग्रेसिव्हरित्या एकदम हे करतोय, तो थांबून थांबून झुंज खेळतोय आणि त्याचा आवाज बघा जोरात जोरात घुरघुरतोय.
पांडवा पांडवा चल चल पांड्या
बैलांचे पाय थोडे थोडे थरथरात लागलेत मित्रांनो. थोडेसे बैल लवकर गरम करतात, कारण का खूप थकलेत बैल ऑलरेडी. तर बघा मित्रांनो, बैलांची शिंग, दोन्ही पण बैलांची शिंग कुठल्याही प्रकारे तासलेली किंवा काही नाही आहेत. दोघांची पण शिंग हे बोलटी आहेत. आणि तो बघा मित्रांनो, आवाज बघा, बिग पांडूचा आवाज बघा. साडेपाच सहा वर्षाचा बैल एवढी उत्कृष्ट झुंज खेळतोय आणि आपण तेव्हाच वयाचा बैल आहे मित्रांनो. पण दोन्ही मालकांची मेहनत आहे मित्रांनो, मेहनती मुलं हे बैल आहेत, मेहनती मुलं सांभाळतायत बैल. कारण का बैल सांभाळणं हे खायची गोष्ट नाही आहे, साधी गोष्ट नाही आहे. बैल सांभाळणं म्हणजे एक बोलतात ना शौकीन. आणि <laughs> बघा मित्रांनो, वरती पण झुंजी होत आहेत, पण तिकडच्या झुंजी आता सध्या आपण कॅप्चर करू शकत नाही. ए बाबू आवाज नको रे.
असा पाण्याला आवाज द्या तुम्ही.
तर आज मला वाटते थोडीशी बघा झुंज अतिशय अटी तटीची होणार आहे आणि आजचा रिझल्ट कदाचित वेगळा असणार आहे असं मला वाटते मित्रांनो. पण थोडक्यासाठी बिग पांडूने अंग काढण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ज्या पद्धतीने आज पांडू आणि बिग पांडूची झुंज होते मित्रांनो, अतिशय उत्कृष्ट. या झुंजीचा नाद नाही मित्रांनो. आणि झुंज बघा, बैल ह्यावेळेस एक चांगली झुंज मला शूट करायला भेटली. कारण का बैल थकलेत मित्रांनो, आता ज्या ह्याच्यामधून लवकर बैल सुटून पळणं खूप गरजेचं आहे, कारण का ते काय एक तास पण थांबतील. अरे बिग पांडू आणि स्मॉल पांडू, हा ये तुझा बैल कुठं आहे? <laughs> अरे अरे आपण शेतकरी आहोत रे, मेहनतीचा मेहनती आहे, मेहनत आहे बाई. चला घ्या, चला घ्या, घ्या पांडू, घ्या पांडू. दोघे पण गरम झाले मित्रांनो. हार जीत कुणाची पण होऊ दे मित्रांनो, परंतु <clears throat> झुंज ज्या पद्धतीने बैल खेळलेत ना, अप्रतिम झुंज झाले मित्रांनो, अप्रतिम झुंज.
तरुण का एवढी जवळ जाऊन काय लांब ना,
लांब ना.
हम्म नाही काठी नका टाकू, काठी नका, तुम्हाला आवाज द्या, आवाज द्या, आवाज द्या, आवाज द्या,
जवळ गेलो मग जवळ गेलो मग काय मालकाचा आहे म्हणतोय, पण
आवाज द्या, आवाज द्या, काठी नका फक्त टाकू, आवाज द्या.
दाखवून का
मग टाइम झाली ना.
भाऊ माझे भरपूर झाली बघा, बावीस तेवीस मिनिटं झाली. त्यातलं जर तुम्ही सहा मिनिटं, तेवीस मिनिटं झाली, तेवीस, सहा मिनिटं जर सोडली ना असं थांबले मिळलं तर अजून सतरा मिनिटं आरामात झोंबी खेळून बैल.
मुका गावारी हा मुका गावारी आमका
नाही तात्या मग आवाज येतात.
उठते ते बसले होते डगरीवर, आता उठवलं तर उठलं, डगरीवर बसलं होतं. आता बोलशी होता बायला ताकदीनं मालक आहे का नाही.
स्मॉल पांडू आणि बिग पांडू, आता कुणाला आवाज देशील तर तुम्ही ठरवा. <laughs> मित्रांनो ही झुंज बघून वरच्या बैलांना पण मा हे आलाय, <laughs> ते पण वरती धावतायत लालू वगैरे. पण मस्त झुंज झाली, बघण्यासारखी झाली. पब्लिक खुश आहे मित्रांनो, पब्लिक खुश आहे. समान ताकदीचे पाडे आणि सुंदर झुंज मित्रांनो, अप्रतिम झुंज. आणि या झुंजीचं साक्षीदार आपल्याला व्हायला भेटते, हे आपलं नशीब आहे मित्रांनो. खरंच भारी झुंज खेळले, एकामेकाचं रक्त जास्त न काढता झुंज खेळलेत. आणि
दम भर दम भर दम भर.
नाही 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 अडकलाय ना, नाही अडकलाय. थांबा, तुम्ही आवाज द्या, काठी नका लागू. काठी दाखवलं तर तुमचं बैल स्वतःच बैल घाबरते ते. फुल ॲग्रेसिव्ह मित्रांनो, फुल ॲग्रेसिव्ह हा, फुल ॲग्रेसिव्ह. म्हणजे एक त्यांच्यातलं एक पण हार मानायला तयार नाही. तात्या तिथनं बाजूला वा,
आजा इकडे, आजा इकडे.
नाही दगडीच्या तिकडे जाऊन देऊ नका. चिकू पळ हो माझ्या. हे जात ते जा. इथे इथे बांधा उभा राहा, बांधा उभा राहा चिकू, बांधा उभा राहा.
चौक्या
हे जाऊ नको, जाऊ थांब, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, थांब, जाऊ नको, जाऊ नको.
ए
आवाज नको देऊ रे त्यांना, मालकाने देऊ दे ना आवाज, तू नको देऊ, हां नको देऊ. हां तू बाबा हे कानू कानू बांधाव बांधाव. हे चिकू चिकू सका चिकू सका चिकू सका. चला घ्या घ्या लवकर घ्या, चला
अंडो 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 तात्या हे सोडा पांड्या हे मायला हे उचल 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 उचल
चला दमलो, घ्या पटकन घ्या. हे नको रे, थांब, मोबाईल तिथे नको येऊ मग. ते सा साईडला लावून की का साईडला साईडला साईडला.
तिकडे बोल बाजूला
उचल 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 चौका उचल चौका उचल चौका. रस्ते धरा पाहिजे तुमची ते नाका नसली बघ धरा पाहिजे होती तो हे उचल उचल उचल.
दोघांना पांडूच नावान
दोघे पण पांडू, बिग पांडू आणि स्मॉल पांडू.
हो पांडू जा उचल
पांडू
दोघ पांडू जा वाटत.
फक्त मालकांचा आवाज ओळखतील, तुमचं कोण ओळखणार नाही. तुम्ही साईडला उभं राहा.
तिच्या बोलू काय नाही, दांडू फांडू काय.
<laughs> मालकांचाच पाहिजे फक्त.
हां ना तर साईडला साईडला हो, कानू साईडला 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 हो.
उचल.
नाही आता हटला, आता हटला. नाही नाही हल्ला हटला.
अरे एवढी शिकता कुठे लागली मग?
स्मॉ स्मॉल स्मॉल पांडू हटला, स्मॉल पांडू हटला.
ना आमचा पालाला.
थांबा थांबा, त्याला फिरवा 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 मामा फिरवा.
तुमच्याला फिरव, तुमच्याला फिरवा. नाही तो पळाला, पळाला तो, तो पळाला.
हां चला पला चला चल सवाय सवाय सवाय.
जाऊ दे मामा, त्याची बाडीच जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
नाही नाही जाणार रे बैल, तो जाणार नाही, जाणार नाही बैल.
त्यांनी अंग काढला, त्यांनी अंग काढला.
हम्म. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला ही झुंज कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा, कारण का पब्लिक बघा माझ्या पाठीमागे सर्व पब्लिक बघा खुश आहे मित्रांनो. बैलांची हार जिती होत असते आणि याच्यातून मुळात आपली ठसन वगैरे असं काहीच कधी होत नाही, कारण का मुळात आपली शेतकऱ्यांचे बैल आहे ते, त्यामुळे कोणीही जिंको कोणीही हारो त्याच्याबद्दल काय मोठा वाद नाही मित्रांनो. बैलांची झुंज चांगली झाली, बघायला भेटली, याचाच आनंद. आणि त्या शेतकऱ्याच्या झुंजी आहेत, कुठल्याही प्रकारे पैशाच्या वगैरे नसतात आणि कधी होतही नाहीत, त्याच्यामुळं कमेंट करताना वगैरे काळजी घ्या मित्रांनो. माझी माझी देखील इज्जत ठेवा आणि तुमची देखील. तर धन्यवाद. आजची व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल. चेतन आगरी चॅनलवरती खूप दिवस व्हिडिओ पडली नव्हती, पण आज पडली. तर ही व्हिडिओला तुम्हाला लाईक तर करावंच लागेल, कारण का मित्रांनो एवढी भारी झुंज बैलांना, बैलांसाठी लाईक, माझ्यासाठी नाही. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय भावानो, धन्यवाद.